विद्याचिप्रे प्राध्यापक प्रबुद्ध पत्रकार नव लोकशक्ति लोकयोग प्रबुद्ध नायक शिशो यशस्वी जलपेशी लोक कथा सा कवि निबंधता भाष्य का निर्भ्या सतसाह परिचय ब्रिटेन फ्रांस जर्मनी अमेरिका

शिव दर्शन हा चरित्र ज्ञान माणसं वसाय हा तो एक आगळ वेगळं दर्शन प्राधान्य भगवान गौतम बुद्धांचे पंचशील ज्ञान निवासी वसायला झाले आहे

एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला जर दर्पणा साहितो आणि त्याला परमेश्वर समोर त्याच्या जे लीन होतो आणि त्याला त्याला काता नमस्कार ते माणसाचं माणूस म्हणत आणि हे परमेश्वर माणसामध्ये पाहण्यासाठी हे आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांत खूप चांगल्या